किती जण आलं बघू. अंकेश आलाय बाबा.
आलाय.
बाला आलाय.
आलोय.
रोशन
नाही आला.
नाही आला.
नाही आला. नाही, याचा असाच असते. स्वप्नोज आलाय.
आलाय आलाय.
स्वस्तिक याच्या पहिले यस सर थोबाड करू काय रे?
Yes sir.
मी काय मास्तर आहे यस सरला? याच्या पहिले हजेरी येते मी. आवरस आलं काय रे?
आवडच नाही ते काय गावकीच्या हिजबाची मीटिंग आहे, आपली 31st meeting आहे.
त्या माहिती आहे रे. बरं मी काय सांगतोय, वर्गणी कोणी कोणी दिली? सगळ्यांची वर्गणी आली. अंकेशची आली, याची आली, त्याची, रोशनची वर्गणी नाही आली.
रोशनची वर्गणी येवाला तो आलाय तरी आता त्याच्या घरात जावायला लागेल.
घरात जावं लागेल. ए मी काय बोलतोय, जाव घरा, पण यंदाची 31st नीट करा. थोबाऱ्या हो दारव्हा पिऊन रांडे ठेवू नको करता आम्हाला.
दारव्हा पित योस ना नावा आपली.
काय बोला?
काय नाही, काय नाही.
हे बघ मी काय बोलतोय, नीट 31st करा. ते खर्चे वलीन जाऊ नको. एक तर याच्यामध्ये गण्याची शीट दोन यान परली मतान.
वातावरण तापलेलं आहे सगळं.
उपट्या नाही मला काय ना बाबा, तुमच्या सुपट्या पडतील.
काय मी लांबूच बाबा.
म्हणून मी तुमची आयाशी सगळ्यांची हजेरी घ्यायला का आलोय?
दादूस, ते हा चांगला काम केलं बाकी.
हा बरा, काय काय करत आता 31st ला आपण? मागच्या सारखा नको हा. याच्या पहिला तरी 200 रुपये दिले ना 500 रुपयाचा खाला तो बरोबर त्याचा बघ. तू काय रात दाखवतो? तुझी याच्यामध्ये तसाच केला.
जास्त खाते.
बियरची बाटली घरा पळून नेलीस मागच्या वर्षी.
युबयो जास्त खाते बाला.
याने 2-3 नेलं पळवून. नाही जे पहिले. तू काय दात दाखवतस?
मी काय नाही नेला.
बरं आता काय करायचं आपण आता रोशनच्या घरात जाऊ चला.
आपण नको, तूच जा.
ते याच्या पहिले म्हणजे पाटणी फुटायचं ते माझ्याच फुटायच्या. मागच्या वर्षी पालख्या घेऊन मीच गेलो तू.
यांना पालखी नको घेऊन जा, बँडाशी त्याला हाणाला जा.
नाही बा बाबा, मी काय जावाचू नाही. तुम्ही जेव्हा सोबत येणार असाल तर बघा, मी एकटा नाही जावाचू. त्याच्यामुळे पाठणी माझ्या फुटतील.
तुझ्या सोबत मग तो बघतो येईल.
तू येशील? बरं ठीक आहे, चला मी तर जातोय. बरं ठीक आहे.
तू त्याला घेऊन ये, आम्ही सगळी सोय करून ठेवतो.
हा. हा, हा, पण जेव्हा खासाल तेव्हा खाना.
सगळी तयारी करू.
याच्या पहिले
ते येताना त्याला पैशांची आठवण देऊन ये.
वर्गणी दिली नाही त्याला हवाच नाही.
त्याच सांगतोय.
हा, चालेल.
फुकटचे नको रे, आधीच ते टाकी आहे ती मोठी.
असू दे, मागच्या वर्षी बघलं त्याचं ह्याच्या बहिण
टाकी फुटली असती तुझी.
राहू दे, चल आता. हा, चला ओके.
हा.
Okay done. सया करा सगळे. हा करा सया.
म्हणजे म्हणा माझ्या पाठीशी आप नको. हा. यांना काय काय हाणाचा त्या सगळ्या लिस्ट बनवा ना, सगळा हाना. हा. ना घरा नेवाला नको आणू. याची भाषा बघ याची. तुझीच केलीस का लवरची सही? केलीस ना?
दोघांची मिक्स आहे.
हा, चला.
स्वरा कोण आहे?
चला, आता मीटिंग खपली.
थांबा.
सगळी जण जर आपण एकेच जागेवर गेलो तर बाकीची कामं कशी होतील?
बरोबर आहे. थांब, एक काम करू, बाला आणि स्वस्तिक तुम्ही दोघ जण शिंगा आणि चाकण्याचा बघा, आम्ही स्टॉक घेऊन येतो.
चांगले कामाला उशीर नको.
चला लवकर.
बरोबर आहे, चला, चला. तुम्ही जा, आम्ही आणतो.
ते तुमच्या आईला साल्यांचा. ते साले नखरे करता पाहिजे. 31st सारखा दिवस आता साला हातात भेटलो ना. हा, सांगेन तुम्हाला. या साले हिसाब माझा चुकवला.
हो.
हा.
कसलं पैसे मोजता?
तुला काय पारलाय? कसलं पैसे मोजताना तुला काय घेणं देणं आहे?
आज 31st आहे ना?
हा, मग काय झाला?
पोरांना हाना आपली काहीतरी मटण बिटण.
हा, जा मुकाट्या, आत जा.
आणि एकदा नका जाऊ, इथं नका जाऊ 31stला. मागच्या वर्षी सारखं येसाल आणि सगळं टाकायला लागलं, डावा पिऊन येसाल ना.
ए, त्या माझा मी काहीतरी करीन, तू मध्ये नको बोलू, तू जा मुकाट्या. मला काय करायचं माझी मी करीन. आयला याच्या पण एक एक पनवती साली मध्ये मी आता.
पप्पा, 31stला नका जाऊ.
हा, मग काय आता मसनात जाऊ मी? ये आता तू आला मला सांगायला 31stला जाऊ नको.
पप्पा, 10 रुपये द्या.
10 रुपये? चल इकडे. आयला साली याच्या म्हणे कंची कंची येतात. 10 रुपये दे ना, 20 रुपये दे. 31stला नको जाऊ. आता मना शिकवा याच्या म्हणे बापासला तुम्ही.
रोशन, हा? कोणीच नाही, नाही?
अरे असून दे, तिला काय घाबरता?
अरे घाबरायला काय, ते पैसे दे.
पैसे
घरा यायला लागते पैसे द्यायला.
पैसे देते मी.
वर्गणी दे 200 रुपये.
अरे, तो नुकताच मोजून ठेवलेली आहे.
हा.
मी काय ते वर्ग बिर्गणी देते रे.
हा.
मग याच्या पण सोय केली ना बराबर.
काय
सोय फर्स्ट क्लास झाली.
अरे पार्ट्या अशा बघ, असं पाळणं झुललं पाहिजे.
बरोबर बघ, माझा केंड बघ किती फुगलाय बघ.
करू?
ए, नको, ए, गडबड व्हायची. Happy new year.
Same to you.
नवीन वर्षाच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
तुम जियो हजारों साल,
साल के 50,000. ए चेतन, आता माझा घर जवळ आलाय.
तुझं घर कुठं आहे माहिती?
मला माहिती आहे.
तिकडे आहे.
कुठे?
तो बघ.
अरे तो घर नंबर 743 आहे.
तुझा किती आहे?
हा घर नंबर 749.
माझं 101.
101? मग तो पाठी आला.
चला.
हा, चला. ए, मी काय सांगते चेतन, happy new year.
Same to you.
अरे जाम मजा केली यार. अरे काय यार, जिंदगी बार बार नहीं आती रे चेतना.
नहीं आती. तुझं घर नक्की तोच आहे.
अरे माझाच घर आहे ह्यो.
पटकन भावाला नाही लावत.
अजिबात नाही.
चल पुरा.
अजिबात नाही. Happy new year 2024 about and him.
101 घर आहे.
आपला घर आहे आपला.
टाकू.
ए?
अरे पण तुझा घर छोटा कसं काय झाला?
थांब रे, बघू.
बघ तुझा घर छोटा.
आधी बघतो मी.
बघू.
बाप!
काय रे?
अरे हा संडास आहे.
अरे संडास.
अरे पण मी काय सांगतो, अरे माझा संडास इथे कसा काय आला?
काय सांगतो? आला असेल उडत उडत. अरे मग घर कुठे गेला?
अरे घर हा.
अरे घरात.
हा. अरे उघड रे गो. अरे यो भेजा आहे, यो दरवाजे उघड रे गो.
आपला.
आपला.
ए, यांच्यावर काय करतोय? दुसऱ्याच्या घरा येऊन दारव्हा पिता, साल्या येऊन काय करताव?
तुला सांगला मी नाही. उपटी खावा लागते.
अरे उपटी का, माझाच घर आहे हा.
ए, माझा घर आहे, 31st साल्या काय नाटकं असतील तुमची?
तुला सांगतो ना मी.
साले, लोकांच्या झोपा मोड करायला येतो साल्या, चला चल.
ए ए, चेतन, अरे माझ्या घराचा दरवाजा उघडाच होता. हा, एक अरे जेवायला वाढल्या पत्रेवाली.
तुझंच घर आहे?
माझाच घर आहे.
मी येतोय.
अरे थांब, दोन घास जेवून जा.
नको.
अरे थांब. ए सोनू, ए गोलू, ए मोनू, अरे जेवायला उठा, जेवायला उठा.
आलो.
आलो आलो.
पोरं वाट बघून बघून झोपली. ना आता तुम्हाला सूत पडली यावाची.
माझी 31st होती ना, 31st.
31st होती?
हा.
पोरं वाट बघून झोपली, तुम्हाला 31st जास्त प्यारी, तुम्हाला बायका पोरांची हाय यार.
नाही, मला 31st प्यारी आहे. ए सोनू, ए मोनू, ए गोलू, जेवायला उठ. ए सोनू.
आणि याना अजून आले नाहीये.
हात तरी काय? अरे घ्या, पोटान कावलं वरडा लागलं, येतीन तो येतील.
या करा चालू, मग काय येतील तर येतील.
घ्या.
ते कुत्रं आलं तरी या आमचा काय अजून पत्ता नाही.
सांगतोय काय? शिंगा द्या.
खा बस बिंदास, येतील तो येतील.
येतील तो येतील.
अरे रुको जरा, सबर करो.
क्लायमेट अभी बाकी है.
ह्याच्या बहिण घसारलं बघ.
बघ ना.
जसं काय याच्या बहिण दुष्काळांशी आलं, 4 दिवस जेवलं नाही. काय याच्या बहिण आम्ही पैसे दिला.
अरे तुम्ही असाल आराचे 12 वाजता आया पोटान कावलं वरडायला लागलं.
अरे काय आराचे परा याच्या बहिण, बस.
या बसा.
खातान बघ वडाला सारखं. काही सांगलं पैसे आम्ही भरलं.
घे, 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 घे.
कमी भरलं बाबा.
घे तुला.
आवरा.
अरे मार बिंदास, काय घाबरत, फुल सोय आहे.
चकना घे, चकना.
थांब.
शेंगा भारी आहेत ना?
मग स्वस्तिकने आणले आणि.
हा बिंदास.
ह्याच्यामध्ये आणून हलका मारला असेल यांनी शेंगा.
नाही, नाही, नाही.
नाही नाही त्यांचं त्याला सवय आहे.
पैसे
200 रुपये भरतय ना 500 रुपये खातय. अरे रोशन खपला.
शिंगे सोबत दुसरा भरतो.
भारी स्टॅमिना आहे बघ.
ठीक आहे, भर, भर.
ए, दुसरा भर, दुसरा भर.
दुसरा भर, टेन्शन नको घेऊ.
100 रुपये.
फुल स्टॉक आहे आपल्याजवळ, फुल.
अवकाश.
कसला विचार करतोस?
ए दादा, विचार कसला करतस?
अरे भर.
अरे भर, ए स्वतः भरून दे.
आला.
तेच भरून.
चेतन, मी येते जरा घरची.
कंची?
अरे.
अरे काय झाला?
येते येते.
येशील ना?
हा, येते.
काय झाला?
घे, घे.
मनाला विचार केला हो. काय रे रोशन गेला का या?
घरात सांगून गेलाय, आता काय गेलाय काय माहिती.
तुला जरूर येईल.
अरे संपलं, आला आवरा सगळा खपला, तो गेला काय रोशन?
आलाच नाही परत.
जाऊ दे, आपण 24 एन्जॉय करायचे, पैसा वसूल झाला पाहिजे.
पैसा वसूल.
चला नाचावा तुला.
ए,
आरामात, आरामात, आरामात.
चला नाचा. ए, गाणं कोण बोलल? गाणं कोण बोलल?
गाणी बोल, गाणी बोल, ए, गाणी बोल.
अरे,
तू बोल, तू बोल, तू बोल, तू बोल.
ए, पतली कमर मेरी हाय, हाय, हाय. अरे पतली कमर बोल हाय, हाय, हाय. ए, पतली कमर.
ए बायको, ए बायको, पहिली बाहेर ये, बाहेर ये, पहिली बाहेर ये.
आलो तुमची 31st करून.
अगं नाही, 31st करून आलो मी. मी काय म्हणते, पहिली पोरा काय हात, पोरांना बोलव.
पोरा?
हा.
पोरा आतमध्ये बसून तुम्हाला घाबरून.
नाही नाही नाही, जा, पहिली पोरांना बोलव, जा.
येते घेऊन.
जा. या या. बाबू, घाबरू नका, घाबरू नका. अरे बापासनी मागच्या 31stला अरे तुम्हाला अन्नाचा कणू खाऊन दिला नाही, सगळी टोपाची टोपा सगळी बाहेर फेकायला लागली. पण ये वर्षी तुमच्या बापासनी दारू पिली नाही. बस झाला बाबा हो. सण कंचा पण साजरा करा, पण तो आपले फॅमिली सोबत, आपल्या कुटुंबासोबत. हीच खरी आपली आयुष्य नवीन वर्षाची सुरुवात. अरे कसला आला हे 31st न कणाला पिताव दारू. चला, आपण प्रत्येक दिवस आपले बायका पोरांना आनंदात साजरा करू आणि एक नवीन वर्षाची चांगली सुरुवात करू.